शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि कोपरगाव ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा दौड महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचं आयोजन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. दौड महोत्सवाचा प्रारंभ सुरेगाव शनी चौक या ठिकाणाहून झाला. समारोप कोळपेवाडी पोलीस आउटपोस्ट या ठिकाणी करण्यात आला. याप्रसंगी कोळपेवाडी आणि सुरेगाव परिसरातील ग्रामस्थांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत राष्ट्रीय एकतेचा संदेश दिला. एकतेचा आणि देशभक्तीचा उत्साह या दौडीमधून ओसंडून वाहताना दिसला. पोलीस विभागाच्या पुढाकारानं पार पडलेला हा उपक्रम नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर संदेश पोहोचवणारा ठरला.
आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त भारत सरकारतर्फे एकता दिवस साजरा करण्याबाबत, त्याचबरोबर एकता दौड घेण्याबाबतचे निर्देश देण्यात आल्याने अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, श्रीरामपूर ॲडिशनल ॲडिशनल एस पी साहेब सोमनाथजी वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोळपेवाडी या ठिकाणी सुरेगाव येथील शनी चौक ते आउटपोस्ट कोळपेवाडी या दरम्यान आपण एकता दौड घेतलेली होती. या घेण्यात आलेल्या एकता दौडमध्ये पोलीस ठाण्याचा स्टाफ, त्याचबरोबर सर्व सन्मानित नागरिक, त्याचबरोबर होमगार्ड यांनी सहभाग घेतला. यामागचा हेतू हाच होता की आपली एकता ही दिसून आली पाहिजे, त्यासाठीच ही आजची एकता दौड घेण्यात आलेली होती.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.